Saif Ali खानवरील हल्ल्यानंतर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी निशाणा साधलाय. हल्ल्यामध्ये सैफ नशिबानं बचावला, बळी तर बाळाचा जाणार होता, तोही नशिबानं बचावला असं ट्विट आव्हाड यांनी केलंय. प्राणघातक हल्ल्यातून Saif Ali Khan हा नशिबानं बचावलाय. खरं तर मुलाचाच बळी जाणार होता, मात्र नशिबानं तोही वाचला. बाळ जन्माला आलं तेव्हा तैमूर नाव ठेवण्यात आलं, तेव्हापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून कट्टरपंथीय या बाळाच्या मागे लागले. कहर म्हणजे या बाळाचं तैमूर हे नाव तैमूर लंग या मंगोल आक्रमकाशी जोडलंय. हे नाव जाहीर झाल्यापासूनच तो कट्टरपंथीयांचा लक्ष्य झाला. त्याचं नाव तैमूर लंगशी जोडणं हे विकृतीच आहे. त्यामुळे त्यांच्या आता या दाव्यानं खळबळ माजण्याची शक्यता आहे.